नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तेचा अतिशय महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, जो की मित्रांनो या ठिकाणी नातेसंबंध महत्त्वाचा हा टॉपिक आहे. रिलेशनशिप हा प्रत्येक स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. भाग पहिला आपण या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे अतिशय बेसिक आणि महत्त्वाचा हा भाग असणार आहे. या भागावर मित्रांनो पुढचे आपले भाग अवलंबून असणार आहेत. तर पहा, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा असा महत्त्वाचा नातेसंबंध रिलेशन हा टॉपिक आपण या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. अतिशय बेसिकपासून आपण हे स्टार्ट करणार आहोत. जर तुमचं बेसिक जर पक्क जर असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू शकता, ठीक आहे. तर पहा मित्रांनो, नातेसंबंध हा महत्त्वाचा टॉपिक आपण या ठिकाणी स्टार्ट केलेला आहे. यामध्ये पहा, नातेसंबंध दाखवत असताना वडील मंडळींनी ही नेहमी काय वरती लिहायची असते. म्हणजे वडील मंडळी नेहमी काय मित्रांनो वरती लिहायचे. म्हणजे जे काय आपली रिलेशन दाखवत असताना उदाहरणार्थ वडील जर वडील लिहायचे असतील तर ते नेहमी वरती लिहायचे वडील, आणि मुलगा हा नेहमी खाली लिहायचा, हे लक्षात ठेवायचे, ठीक आहे. म्हणजे मोठे जे काही नाते वयाने जे काही मोठे असतात ते वरती लिहायचे आणि बाकीचे जे काही वयाने छोटे असतात ते खाली लिहायचे. हा सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यात मित्रांनो टर्निंग पॉईंट म्हणजे मित्रांनो हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, दोन भावाचा संबंध दाखवत असताना तुम्हाला बरोबर हे चिन्ह दाखवायचं आहे. दोन भावाचा संबंध दाखवत असताना तुम्हाला बरोबरचं हे चिन्ह दाखवायचं आहे. त्याच्यानंतर दोन बहिणी दर्शवित असताना तुम्हाला या ठिकाणी मायनस हे चिन्ह दाखवायचं आहे आणि स्त्रियाचा संबंध दाखवत असताना तुम्हाला या ठिकाणी पहा डोक्यावर मायनस हे चिन्ह तुम्हाला द्यायचं आहे आणि पुरुषाचा संबंध दाखवत असताना तुम्हाला या ठिकाणी प्लस हे चिन्ह द्यायचं आहे. आता कसं तर मित्रांनो आपण ज्यावेळेस उदाहरणं पाहू हे तुम्हाला समजणार आहे, फक्त लक्षात ठेवा, पुरुषासाठी प्लस आणि महिलासाठी मायनस. आपण आपल्या आजोबाचे नातू आहोत. आपण जे आहेत मित्रांनो आपल्या आजोबाचे कोण आहोत? आपण आपल्या आजोबाचे नातू आहोत, हा पहिला पॉईंट. त्याच्यानंतर आपल्या वडिलाचे आई वडील हे आपले आजोबा आणि आजी असतात, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण आपल्या आई वडिलाच्या आई वडिलांना आजी आजोबा मानतो. आपल्या भावजी बहीण आपली आपल्या भावाची आपल्या भावाची बहीण आपलीसुद्धा बहीणच असते. असं सुद्धा फिरून विचारला जातो की तुमच्या भावाची बहीण तुमची कोण, तर ती आपलीसुद्धा बहीणच असते. त्याच्यानंतर आपल्या आई वडिलाची एकुलती एक मुलगी ही आपली बहीणच असते, हे लक्षात ठेवा. आपल्या आईचे भाऊ हे आपले मामा असतात. आपल्या आईची बहीण ही आपली मावशी असते. आपल्या बायकोची बहीण ही आपली मेहुणी असते किंवा सालीसुद्धा त्याला म्हणतात आपल्या हिंदीमध्ये. आपल्या वडिलाच्या भावाची बायको, पहा आपल्या वडिलाच्या भावाची बायको आपली कोण असते मित्रांनो? पहा आपल्या वडिलाच्या भावाची बायको आपली कोण असते? काकू असते. कोण असते मित्रांनो? काकू असते, त्याला आंटी म्हणतात, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या मामाची बायको आपली कोण तर मामी असते. आपल्या मामीची बहीण ही आपली मावशी किंवा आई असते. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्या मामीची बहीण आपल्या आईची पाहिजे, इथं मामीची झाली, आपल्या आईची बहीण हा या ठिकाणी आईची हा, आपल्या आईची बहीण ही आपली मावशी किंवा आपली आईसुद्धा असू शकते, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा, आपल्या भावाची बायको ही आपली भाऊजई असते. आपला भाऊ आपल्यापेक्षा मोठा असेल तर त्याला भाऊजई म्हणतात. आणि आपल्या भावाची बायको ही आपली वहिनी असते, आपला भाऊ जेव्हा लहान असेल तेव्हा. ठीक आहे. आता पहा, आपल्या वडिलाची बहीण आपली आत्या असते. आपल्या वडिलाच्या बहिणीची मुलगी आपली आत्ते बहीण असते. आपल्या वडिलाच्या बहिणीचा मुलगा आपला आत्तेभाऊ असतो. आपल्या बहिणीचा नवरा हा आपला भाऊजी किंवा दाजी असतो. आपण आपल्या बहिणीच्या मुलाचे मामा असतो. आपल्या बहिणीच्या मुलाची आई आपली बहीण असते. पहा, आपल्या बहिणीच्या मुलाची आई ही आपली कोण असते? बहीण असते. आपल्या आईचे वडील हे आपल्या वडिलाचे सासरे असतात. पहा, आपल्या आईचे वडील, आपल्या जे काय आईचे वडील आहेत हे आपल्या वडिलाचे कोण असतात? सासरे असतात. हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी झाले पहा प्रश्न स्टार्ट. बेसिक आपण पाहिलेले आहे, आता प्रश्न स्टार्ट झाले. प्रश्न काय म्हणतो पहा, मोहनला 3 बहिणी व 2 भाऊ आहेत, तर मोहनच्या आईवडिलाला एकूण अपत्य किती? पहा या ठिकाणी काय म्हणलंय, मोहनला 3 बहिणी आहेत. मोहन आहे, हा एक मोहन झाला, त्याच्यानंतर पहा 3 बहिणी झाल्या आणि 2 भाऊ झाले, 2 भाऊ झाले. तर मोहनच्या आई वडिलाला एकूण अपत्य किती अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. म्हणजे पहा, मोहन स्वतः एक झाला, त्याच्यानंतर त्याच्या 3 बहिणी म्हणजे झाले 4 आणि त्याचे 2 भाऊ, 4 आणि 2 किती झाले मित्रांनो? 6. म्हणजे या ठिकाणी पहा 6, ऑप्शन क्रमांक 2 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अतिशय बेसिक स्वरूपाचा हा प्रश्न होता. कधी कधी सोडत असताना आपण घाई गडबडीमध्ये काय करतो मित्रांनो, मोहनला एकूण 3 बहिणी आहेत आणि 2 भाऊ आहेत, 3 आणि 2 किती झाले 5, म्हणून आपण डायरेक्ट 5 लिहून टाकतो. परंतु या ठिकाणी मोहन हा सुद्धा एक त्यांचा अपत्य आहे, म्हणून मोहन सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करावं लागेल. म्हणून मित्रांनो या ठिकाणी 5 ऑप्शन सुद्धा दिले. असं सुद्धा सोप्या सोप्या क्वेश्चनमध्ये आपल्याला वाटतं खूप सोपा सोपा आला, मग काय करतो मित्रांनो आपण त्या आनंदामध्ये आपण आन्सर आपलं चुकून जातं आणि मग घरी आल्यावर कळतं की असं असं होतं. ठीक आहे, त्यामुळे सोपे सुद्धा क्वेश्चन अतिशय काळजीपूर्वक पहा. याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2. त्याच्यानंतर पुढचा सुद्धा सोपाच प्रश्न आहे. प्रीतीला 4 भाऊ व 2 बहिणी आहेत, तर प्रीतीच्या आई वडिलाला एकूण अपत्य किती? आता पहा प्रीतीला किती मित्रांनो? 4 भाऊ आहेत, 4 भाऊ आणि 2 बहिणी आहेत, म्हणजे एकूण किती झाले? 6 अपत्य. ठीक आहे, 6 आणि प्रीती स्वतः एक. हां, प्रीतीला सोडलं की तुमचं चुकलं, मग या ठिकाणी प्रीती 1, म्हणून किती झाले मित्रांनो या ठिकाणी 7. म्हणजेच प्रीतीच्या आईवडिलाला एकूण किती अपत्य आहेत तर 7 आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. बेसिक स्वरूपाचे प्रश्न आहेत. पहा टाईप चेंज आता थोडंसं. मोहनचे वडील मोहनच्या बहिणीच्या पतीचे कोण? मोहनचे वडील मोहनच्या बहिणीच्या पतीचे कोण? पहा मोहनचे वडील, आता पहा हा झाला मोहन, हा झाला मोहन. आता मोहनचे हे झाले वडील, हे वडील झाले मोहनचे वडील, हे झाले पहा मोहनचे वडील. आता काय म्हणते पहा, मोहनचे वडील मोहनच्या बहिणीच्या, म्हणजेच मित्रांनो मोहनची झाली बहीण, ही मोहनची झाली बहीण, ही झाली मोहनची बहीण. ठीक आहे, ही झाली मोहनची बहीण. मग म्हणजे याचा अर्थ मित्रांनो काय झाला, तर मोहनच्या बहिणीच्या पतीचे, आता मोहनच्या बहिणीच्या पती याचा अर्थ मोहनच्या बहिणीचं लग्न या XYZ कोण्यातरी व्यक्तीसोबत झाले, म्हणजे हे झाले मोहनच्या बहिणीचे पती. तर या पतीचे काय म्हणले मग मोहनच्या बहिणीच्या पतीचे कोण, म्हणजे मोहनचे वडील, हे मोहनचे जे काय वडील आहे मोहनच्या बहिणीच्या पतीचे कोण, म्हणजेच मित्रांनो म्हणजे ही मोहनची बहीण याची झाली बायको, आणि बायकोचा वडील कोण असतात तर ते असतात सासरे. कोण असतात मित्रांनो? सासरे.
म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, सासरे. या ठिकाणी पहा, सासरी झाले तर सासरे, सासरे, ठीक आहे, सासरे असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला. अशा स्वरूपामध्ये हळूहळू आपली काठिण्य पातळी वाढत जाणार, त्यामुळे बेसिक तुमच्यासाठी महत्त्वाचे. आता पहा, प्रीतीचा भाऊ प्रीतीच्या वडिलाच्या पत्नीचा कोण असेल? पहा काय म्हणले पहा, प्रीतीचा भाऊ, ही झाली प्रीती, प्रीती आणि हा प्रीतीचा झाला भाऊ, हा झाला प्रीतीचा भाऊ. मग काय म्हणले पहा, प्रीतीचा भाऊ प्रीतीच्या वडिलाच्या, आता प्रीतीचे हे झाले वडील, हे झाले वडील, प्रीतीचे हे झाले वडील. आता काय म्हणले पहा, प्रीतीच्या वडिलाच्या पत्नीचा, म्हणजे प्रीतीच्या वडिलाची पत्नी म्हणजे प्रीतीची आई. मग प्रीतीच्या आईचा प्रीतीचा भाऊ कोण असेल रे? तर प्रीतीच्या आईचा प्रीतीचा भाऊ असेल मुलगा. कोण असेल मित्रांनो? मुलगा. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा ना या ठिकाणी, हे झाली पहा प्रीती, हे झाले प्रीतीचे वडील, ही झाली प्रीतीच्या वडिलाची बायको. आता प्रीतीच्या वडिलाची बायको याचा अर्थ प्रीतीची आई झाली, आणि प्रीतीची आई असेल आणि हा जर प्रीतीचा जर भाऊ असेल तर याचा अर्थ हा जो काय भाऊ आहे हा या प्रीतीच्या आईचा कोण मुलगा असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला नातेसंबंध कन्फ्यूज केलेले प्रश्न तुम्हाला बघावयास मिळतील परीक्षेमध्ये. त्याच्यानंतर पहा, प्रणव हा मैदानात खेळत असताना त्याला जखम झाली व त्याच्या वडिलांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले. तेथील डॉक्टर म्हणाले की हा माझा मुलगा आहे, तर ते डॉक्टर प्रणवच्या वडिलाचे कोण असतील? सांगा. आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. हा मित्रांनो MPSCला विचारलेला प्रश्न आहे. MPSC आणि UPSCला सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न 2008मध्ये UPSC आणि त्याच्यानंतर 2013मध्ये MPSCला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न काय पहा, प्रणव मैदानामध्ये खेळत असताना त्याला जखम झाली. पहा, प्रणव मैदानामध्ये खेळत आहे, त्याला जखम झाली. मग त्याच्या वडिलांनी काय केलं, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. आता हॉस्पिटलमध्ये नेल्याच्यानंतर तिथले जे काही डॉक्टर काय म्हणाले पहा, तिथले डॉक्टर म्हणाले हा तर माझा मुलगा आहे. तर ते जे काही डॉक्टर म्हणाले माझा मुलगा आहे, तर ते डॉक्टर प्रणवच्या वडिलाचे कोण असतील किंवा प्रणवचे कोण असतील किंवा प्रणवच्या वडिलाचे कोण असतील, तर ते प्रणवच्या वडिलाचे भाऊ असेल, जावई असेल की पत्नी असेल, की दिलेली माहिती या ठिकाणी अपुरी आहे उत्तर काढण्यासाठी. तर पहा मित्रांनो, हा कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, मला सांगा आता. पहा, प्रणव आहे, हा प्रणव आहे, हे प्रणवचे वडील आहेत, हे प्रणवचे वडील आहेत. आता या वडिलांनी याला हॉस्पिटलमध्ये नेलं. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्यानंतर ते डॉक्टर काय म्हणले, हा सुद्धा माझाच मुलगा आहे. याचा अर्थ प्रणवला आईसुद्धा आहे आणि वडीलसुद्धा आहे. मग कदाचित प्रणवच्या आई या ठिकाणी डॉक्टर असू शकते, प्रणवच्या आई या ठिकाणी डॉक्टर असू शकते. म्हणून या ठिकाणी जे काही ते डॉक्टर जे असणार प्रणवच्या वडिलाचे कोण आहे, तर ते असणार मित्रांनो पत्नी. प्रणवच्या वडिलाची कोण असणार आहे, ती पत्नी असणार आहे. ठीक आहे, कारण की ती प्रणवला सुद्धा काय म्हणते, आपला मुलगा मानते. जर ती आपला मुलगा मानत असेल, प्रणव सोबत वडील जर असतील तर आपल्याला मुलगा मानणार आपला वडील असेल तर दुसरं कोण असणार, आपली आईच असणार. म्हणजेच याचा अर्थ ती आई आपल्या वडिलाची कोण, पत्नी असणार. म्हणजेच मग प्रणवच्या वडिलाची ती डॉक्टरीन कोण असणार, तर ती पत्नी असणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक मित्रांनो 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न विचारलेला. हा प्रश्न UPSC मध्ये होता, त्यामुळे थोडंसं डोकं खाणार किंवा ऑप्शन क्रमांक 4 निवडणारे बरेच विद्यार्थी या ठिकाणी दिसलेले असते.
4 नंबरचा प्रश्न पहा. प्रीती एका व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणाले की ही व्यक्ती माझ्या आई वडिलाच्या मुलाचे मेहुणी आहेत व प्रीतीच्या वडिलाचा प्रीती ही एकुलती एक मुलगी आहे, तर तो व्यक्ती प्रीतीचा कोण असेल? प्रश्न समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो पहा. प्रीती एका व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणाली. आता ही झाली प्रीती. पहा, प्रीतीनं काय केलं मित्रांनो, या व्यक्तीकडे बोट दाखवलं. आता ही व्यक्ती कोणी आपल्याला माहीत नाही. या व्यक्तीकडे बोट दाखवत काय म्हणाली पहा, म्हणाली की हे व्यक्ती, हे जे काही व्यक्ती दिसत आहेत, हे व्यक्ती माझ्या आई वडिलाच्या मुलाचे मेहुणे आहेत. म्हणजे हिचे आई वडील हे झाले मित्रांनो, हिचे आई वडील हे झाले, हिचे आई वडील हे झाले आई वडील. आता आई वडिलाच्या मुलाचे काय मेहुणे आहेत, म्हणजे मुलाचे कोण आहेत? मेहुणे आहेत. याचा अर्थ हे झाले त्याचा मुलगा. आता आई वडिलाचा मुलगा कोण झाला मित्रांनो? हिचा भाऊ झाला, बरोबर आहे, हा हिचा भाऊ आहे. मग काय म्हणते पहा, मुलाचे मेहुणे आहेत व प्रीती तिच्या आई वडिलाची एकुलती एक मुलगी आहे, तर तो व्यक्ती प्रीतीचा कोण असेल? म्हणजेच मित्रांनो आपल्या भावाचा म्हणजेच मुलीच्या भावाचा जर मेहुणा जर असेल तर तो कोण असतो, आणि त्या भावाला एकुलती एक मुलगी जर असेल तर तो नेहमी कोण असणार मित्रांनो? त्या प्रीतीचा कोण असणार? पतीच असणार. कोण असणार? त्या प्रीतीचा पती असणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. विचार करा मित्रांनो, पहा उदाहरणार्थ आपल्याला एकच बहीण आहे आणि आपल्या बहिणीचे जे काय आईवडील ते आपले सुद्धा आईवडील असणार. मग आपल्या आईवडिलाला जरी मुलगा असेल आणि तो मुलगा या ठिकाणी प्रीतीनं जे काही व्यक्तीच्याकडे बोट दाखवलं तो व्यक्ती जर आपला मेहुणा जर असेल तर तो कोण असणार मित्रांनो? साहजिक तो आपल्या बहिणीचा कोण असणार? पती असणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले. आता पाचवा प्रश्न पाहूयात आणि या ठिकाणी आपण व्हिडिओ स्टॉप करूयात. तर पहा, पाचवा प्रश्न आपल्याला काय विचारले आहे? राणीच्या पतीचा मुलगा एका व्यक्तीला नात्याने काका म्हणून आवाज देतो. पहा, राणीच्या पतीचा मुलगा, पहा राणी आहे, राणीच्या पतीचा मुलगा एका व्यक्तीला नात्याने काका म्हणून आवाज देतो, तर त्या व्यक्तीचा मुलगा राणीचा कोण असेल? आता पहा मित्रांनो, ही राणी आहे, या ठिकाणी पहा ही राणी आहे, ही झाली पहा राणी. आता राणीचा हा कोण आहे मित्रांनो? मुलगा. हा राणीचा आहे मुलगा, हा राणीचा आहे मुलगा, ठीक आहे, मुलगा, हा राणीचा आहे मुलगा. तर राणीचा मुलगा काय म्हणतो पहा, नात्याने एका व्यक्तीला काय म्हणतो? काका म्हणतो. आता राणीचा मुलगा एका व्यक्तीला जर काका म्हणत असेल तर याचा अर्थ राणीचा जो काही पती आहे, राणीचा जो काही पती आहे म्हणजेच मित्रांनो या व्यक्तीचा भाऊ, राणीचा जो काही पती आहे, राणीचा जो काही पती आहे याला एक भाऊ आहे, हा झाला मित्रांनो याचा भाऊ. आता मित्रांनो आपल्या वडिलाचा भाऊ आपला कोण असतो? काका असतो. याचाच अर्थ हा झाला मित्रांनो आपला काका. मग हा आपल्या वडिलाचा भाऊ आहे म्हणून तो आपला काका झाला. मग काय म्हणते पहा, त्या व्यक्तीचा मुलगा म्हणजेच हे जो काही काका आहे या काकाचा मुलगा, या व्यक्तीचा मुलगा, मुलगा, या व्यक्तीचा मुलगा, या व्यक्तीचा मुलगा राणीचा कोण असेल? म्हणजेच मित्रांनो आपल्या भावाच्या, म्हणजेच पहा राणीचा हे जो काही पती आहे, राणीच्या पतीच्या भावाचा मुलगा राणीचा कोण, असा सरळ सरळ प्रश्न आहे.
मग राणीच्या पतीच्या भावाचा मुलगा राणीचा कोण असणार? तो तो असणार मित्रांनो पुतण्या. कोण असणार? पुतण्या. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तो कोण असणार आहे? पुतण्या. म्हणजेच मित्रांनो पहा, आपली आई आहे, आपल्या आईचा जो काही पती आहे म्हणजे तो काय झाला आपला वडील. म्हणजे आपल्या आईच्या पतीचा जो काय भाऊ आहे म्हणजे जो काय आपला काका आहे त्याचा जो काय मुलगा आहे तो आपल्या आईचा कोण असणार? तो तो असणार पुतण्या. कोण असणार मित्रांनो? पुतण्या. म्हणजे आपला चुलत भाऊ आपल्या आईचा कोण असणार? तो तो असणार आहे पुतण्या. म्हणजे ऑप्शन क्रमांक मित्रांनो पहा, ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो इथपर्यंत सर्व भाग तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. तर पुढच्या समोर आपण पहा 6पासून समोरचे प्रश्न या ठिकाणी आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो आशा करतो हे संपूर्ण प्रश्न तुम्हाला समजले असतील, त्यामुळे याचा जास्तीत जास्त सराव करा आणि व्यवस्थितरित्या कन्फ्यूज करणारा हा टॉपिक आहे मित्रांनो. परीक्षेला हा टॉपिक खूप कन्फ्यूज करतो, सोपा जरी वाटत असला तरी, त्यामुळे याचा सराव करा, व्यवस्थित पहा आणि व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.